नमस्कार रसिक श्रोते, महाराष्ट्रातील प्रसिद्ध लेखक आणि मराठी साहित्याचा मानबिंदू ग्रामीण कथालेखक शंकर पाटील यांच्या वळीव या प्रसिद्ध कथेचं आपण आज अभिवाचन ऐकणार आहोत. गावाकडच्या एका वृद्ध जोडप्याची हळव्या नाजूक प्रेमाची ही कथा आपण जरूर ऐका, आपणाला नक्कीच आवडेल. कथा शेवटपर्यंत जरूर ऐका. उन्हाची खाई वाढली होती. वारा अजिबात थांबला होता. आकाश ढगाळून सारखं गदगदत होतं. बसल्या जागी अंग घामानं भिजत होतं. सावलीला म्हणून खोपीत बसलं तरी बाहेरच्या झळया आत येत होत्या. उष्माच भयंकर वाढला होता. खोपीत निवांत बसलेल्या तात्या देसाईला अशा उन्हाने कसनुसं झालं होतं. एखाद्या भट्टीगत अंग आतल्या आत शिजत होतं. पडल्या जागी चैन पडेना तसा तात्या उठून बसला. अंगातली पैरण काढून त्याने घाम पुसला आणि उघड्या अंगावर वारा घेत तो बसून राहिला. लुकलुक हलणाऱ्या मानेने पाठीची कमान करून तो दोन्ही पायावर बसून तसाच राहिला होता. पण कायली काय कमी होत नव्हती. सारी भूमीच खेडागत धगधगत होती. गार सावलीला बसूनही अंग शिजत होतं. हवेत एक तऱ्हेचा विचित्र उकाडा होता. वाराच मंद झाला होता. पेवात कोंडलेल्या धान्यागत माणसाची अवस्था झाली होती. पैरण हातात घेऊन तात्या एकसारखा हात हलवत होता. थरथर त्या हाताने वारा घेऊन तात्याचे हात भरून आले होते. हात दमले आणि काही इलाज चालेना झाला तसा तात्या आपल्या हाताचे दोन्ही पंजे भुईला रेटून गुमान बसून राहिला. बाहेर उन्हाकडे डोळे उघडून बघवत नव्हतं. बुबुळं बाहेर पडत होती. तात्या आपली मान गुडघ्यात घालून पायाच्या तळव्याकडे बघत बसून राहिला. बसल्या बसल्या अंग घामानं चिकचिकून गेलं. तसं तात्यानं पैरणीचा पिळा केला आणि अंगाला तिळा देऊन तो पाठ पुसू लागला. अंग कितीही पुसलं तरी घाम काय हटत नव्हता. मारुतीगत अंग सारखं पाजरतच होतं. कुठेही तरी जाऊन बाहेर बसावं, एखाद्या ढोहात जाऊन उडी घ्यावीशी वाटू लागली. कायलीच सहन होईना झाली होती. त्या जागेवरूनच हात लांब करून तात्यानं गिळातलं थंड पाणी मडक्यात ओतून घेतलं. गटागटा पिऊन झाल्यावर बसल्या जागी तो धापा टाकू लागला. लुकलुक हलणारी मान सावरत आणि पिपरणीच्या पानागत थरथरणाऱ्या पंजाची बोटं आधारासाठी जमिनीला टेकवून तो बसून राहिला. ऊन खाली होण्याची तो वाट बघू लागला होता. अशा या उन्हाच्या कारातच एक गडी डगर चढून वर आला आणि तात्या बसला होता त्या खोपीकडे येऊ लागला. उन्हानं टाळकं तडकू नये म्हणून त्यांनी चारपदरी धोतराचा एक फडाणा डोईवर पांघरला होता. त्याच्या चालीबरोबर तो लपाक लपाक हलत होता. त्या आवाजानं तात्यानं खाली घातलेली मान वर करून उचलून विचारलं, कोण आहे र? जवळच बूट टेकून त्यांनी सांगितलं, म्या माळ्याचा सकुबा आहे मी. ऊन लय तावाय लागलंय तात्या, असं म्हणून त्यांनी पाय पसरून सफय बसला आणि धोतराने घाम पुसत म्हणाला, थंड पाणी बिणी असलं तर द्या की.
जी आहे जे गेळ्यात. कुठं गेला होतास इकडं अशा रखरखीत उन्हात? अशी दोन मडकी गार पाणी पिऊन तोंड पुसत सकुबा म्हणाला, गेलतो कबनूरला. आधीमधीच तिकडं का? सकाळी म्हार आला होता. तात्या दचकून म्हणला, का रं, कोण गेलं? सासरा गेला की तात्या. ती कशाने र, काय पडला होता काय? दुखणं नाही, फिकणं नाही, काय नाही बघा, अकस्मात बिचाऱ्याला मरण आलं. विरुद्ध दिशेला तोंड करून बसलेला तात्या सावकाश अंगाभोवती वळून बसला आणि सकुबाच्या तोंडाकडे बघत म्हणाला, असं अवचित कसा गेला या, आता कसा? असं एकदा स्वतःशीच म्हणून सैबू म्हणू लागला. सासू भाकरी घेऊन रानात गेली. सासरा भाकरी खायला म्हणून हिरीत हातपाय धुवून आला. पायऱ्या चढून खोपीपरतोर कसाबसा आला आणि भुईला कलंडला. कलंडला ती गपगारच झाली. सासू अजून भाकरीचं गटुळं सोडत होती तर वरच सारा खेळ आटपला. असं का म्हणून सासू जवळ जाऊन बघते तर काय बोलणं नाही, चालणं नाही, सगळ्या जिथल्या तिथं थंड, काय कळायचंच नाही. मला अमुक होतंय असं म्हणायला त्यांनी तोंडच उघडलं नाही. काळच आला अवचित, त्याला तो तरी काय करणार? बघा की काय मारा नाही. तर बसलेल्या तात्याच्या मनात चलबिचल सुरू झाली. भांबवलेल्या मनानं तात्या दोन्ही हात वर हलवून म्हटला, सकोबा खोळ्या, हे काय खरं नाही बघ. माणसाचा भरवसाच राहिला नव्हता. माणूस आत्ता हाय तर मागणं नाही, अशातली गत झाली आहे. काय ऐकायचं आणि काय नाही असं म्हणत तात्या मुकाट्याने बसून राहिला. आपली लुकलुक हलणारी मान गुडघ्यात घालून खालच्या भुईकडं नजर लावून बसला. तात्या थंड बसून राहिला तरी तळ ढवळला होता. भांड्यात पाणी घेऊन त्यात नळीने फुंकावं तसं उमाळ वर येत होते. पावसाचं वाऱ्याचं काय म्हणून रानात जात असशिला? थंड घरात पडायचं सोडून इनाकारणी दुसऱ्याच्या जीवाला घोर लावायचा. तात्या मुका बसून राहिला तसा सकुबा धोतराचा फडाना पुन्हा डोक्यावर घेऊन म्हणाला, बर उठतो आता, काय ढग बी जमल्यात, वाऱ्याच्या आधी घर गाठतो. न बोलताच तात्यानं मान हलवली आणि लपाक लपाक असा डोईवरच्या फडाण्याचा आवाज करीत सकुबा डगर उतरून गावच्या वाटेला लागला. सकुबा लांब जाऊन दिसनासा झाला आणि एकाएकी वाऱ्याची झुळूक अंगावर आली. आडवं पळत सुटलेलं वारं खोपीत शिरून अंगाभोवती फिरू लागलं. खोपीचा कूट वाजू लागला. खोप गदागदा हलू लागली. डोईवरचं छप्पर अंतराळी झालं. छप्पर उडून जाते की काय म्हणून तात्यानं वर बघितलं तर पाकडात खोवलेली कुऱ्हाड निष्ठाच्या बेताला आली होती. ती काढायला म्हणून तात्या गडबडीने उठून उभा राहिला तर वारं काही सुचू देईना. शिडात वारं घुसावं तसं पंजाचा सोगा त्याच्या दोन्ही तंगड्यातून व मागं पळू लागला. पुढं पाऊल टाकता येईना झालं. वारं वाट अडवून उभं राहिलं. वर हात करून पाकडातली कुऱ्हाड काढायला जमेना. नीट दिसेनासं झालं. बाहेरची माती डोळ्यात शिरू लागली. अंग भेलकांडू लागलं. एका हाताने कुडाचा आधार घेऊन तात्याने ती कुऱ्हाड कशी तरी काढून घेतली आणि उडणारी माती डोळ्यात जाऊ नये म्हणून डोळे झाकून तो बसून राहिला. वेताळागत सुटलेलं वारं कानात घुमू लागलं. डोळं उघडायचीही सोय राहिली नाही.
चक्री वारं अंगाभोवती घुमत घुमत निघून गेलं. ढगाची झुंबरं हलू लागली. पांढरे ढग आता काळे होऊ लागलं होतं. लहान लहान ढगांचे तुकडे एकमेकात मिसळून आकाश भरून आलं. ऊन दिसेनासं होऊन होरपळणारी रानं सावलीखाली झाकून गेली आणि एकाएकी गडगडाट सुरू झाला. खाली मान घालून बसलेला तात्या गुडघ्यावर हाताचा रेटा देऊन उभा राहिला. पडदा आलेल्या डोळ्याने वर आकाशाकडे बघू लागला. धुकं पडावं तसं सारं अंधारून आलं होतं. ढग गर्जना करत होते. मावळ तिकडून लाल धुळीचे लोट चाल करून येत होते. गावच्या गाव आगीत भस्मसात झाल्यागत लाल धूळ गगनाला जाऊन भिडली होती. सैरावैरा धावणारं हे वाऱ्याचं घोडदळ वेगाने जवळ येत होतं. बघता बघता वीज चमकू लागली आणि पाण्याने भरलेले काळे ढग जवळ येऊ लागले. तात्यानं पाठ फिरवली. रानात कामं चालली होती. तिकडं हात वर करून हाळी दिली. गार वाऱ्याच्या झुळका अंगावर येऊ लागल्या तशी तात्यानं खोपीत येऊन मगाशी काढून ठेवलेली पैरण अंगात घातली. घोंगड्यावर पडलेला रुमाल डोक्याला बांधला. कान गच्च झाकून घेतले आणि पैरणीच्या गुंड्या लावून तात्या पोरांची आणि गडी माणसाची वाट बघू लागला. जोराचा वारा सुटून गार झुळका अंगाला झोंबू लागल्या. पालापाचोळा उडू लागला. हा हा म्हणता वादळी वारं वाजत आलं आणि समोर धाबेवर उभे असलेलं चिंचेचं जुनं झाड एकसारखं करकरू लागलं. झाडावर बसलेल्या वाघोट्याचा वेल वाऱ्याने झेप घेऊ लागला. पिकलेली वाघाट्याची फळं देठ तुटून खाली पडू लागली. समोर दिसणारं गाव धुळीनं वेडगुटून गेलं. तात्या गावाकडे टक लावून बघत उभा राहिला, पण वादळात सापडलेली घरं दिसेनाशी झाली. वाऱ्यानं गावंदरीची झाडं झोकंड्या खाऊ लागली. घिरट्या घालणारे पक्षी हेलकावे खाऊ लागले आणि पावसाचे टपोरे थेंब अंतरा अंतरावर पडू लागले. तात्याला एकाएकी हलकं वाटू लागलं. पाऊस पडून जमिनीला वापसा यावं तशी मनाची स्थिती झाली. न पेरलेलंही उगवून यावं तसे नको ते विचार मनात येऊ लागले. कानात चिंचेचं झाड करकरू लागलं. खोपीत एकटाच बसलेला तात्या आता मात्र हवालदिल होऊन सोबतीची वाट पाहू लागला. रानातली गडी माणसं धावत खोपीत आली आणि पोराला बघून तात्याला जरा आधार वाटला. तोंडावर पडलेले पावसाचे शितोडे पुसत शिवराम खोपीच्या तोंडाला उभा होता. तात्या त्याच्या तोंडाकडे टक लावून बघायला लागला. एवढ्यात वीज चमकून लक्कन प्रकाश शिवरामच्या तोंडावर पसरला. शिवराम बाळा, तेवढं यदान तरी टाक अंगणात. तुम्ही कशाला निघाला बाहेर? पायाळू माणसानं इजा कडाडताना बाहेर कशाला पडावं? तात्याने थरथरत्या हाताने जवळ पडलेली कुऱ्हाड उचलून बाहेर अंगणात टाकली आणि तोंडालाच उभ्या असलेल्या आपल्या पोराकडे बघून तात्या म्हणाला, गावाकडं दैना उडाली जणू शिवराम, वाराच मुलका वेगळा सुटलाय. शिवराम समोर वादळात सापडल्या गावाकडे बघत म्हणाला, अरे काय वारं म्हणायचं का काय हो हे? सगळं थक्क होऊन समोर बघत राहिलं. वादळाने हैदोस उडवला होता. गावंदरीच्या बडमी कलंडत होत्या. कलंडलेल्या बडमीतून पेंड्या बाहेर पडत होत्या. बांधा बांधातून पळत सुटल्या होत्या. पाला पाचोळा घारीगत वर जात होता. डेरेदार झाडं वाऱ्याने ओणवी होऊन भुईला नाक घासत होती. झालं की वय आता, नाक भुईला घासायला लागले.
कवा बी पटकून जायचं आता. तुला काय होती मरायला धाड? अरे असा हसण्यावरे नेऊ नका. लांब काशी रामेश्वर राहू द्या, पर शिंगणापूरचा महादेव आणि गोकर्ण तरी तेवढं करू. जीवमान हाय तवर तेवढं सोमवार उजवून टाकू. आता का पुढं ढकलायचं? विजा जास्तच लखलखू लागल्या. तसं तोंडाला उभं राहिलेलं गडी मागं सरून खाली बसलं. बसल्या जागेसनं जीव मुठीत धरून बाहेर बघू लागलं. एवढ्यात डोळे दिपवून टाकणारा लक्कन प्रकाश पडला. जमीन हादरून गेली. कडाड असा विलक्षण विजेचा कडकडाट झाला. साऱ्या आसमंतात तो दुमून गेला. कान बधीर होऊन गेलं. साऱ्या अंगालाच हिसका बसल्यासारखं झालं. कुठंतरी ईज पडली गड्या, असं म्हणून घाबऱ्या घाबऱ्या डाव्या हाताच्या बोटांनी उजव्या हाताची करंगळी चाचपून बघितली. बोटात अंगठी नाही हे बघून त्याला हपकाच बसला. बसल्या जागी तो भुई चाचपू लागला. जवळ बसलेला शिवराम म्हणाला, काय बघायला लागलाय? करंगळी चाचपून तात्या बोलला, बोटातली अंगठी पडली जणूर. अंगठी नाहीशी झाली हे कळताच सगळे गडी कावरं बावरं झालं. घाबरे होऊन बघू लागलं. बसलेली जागा हातपायानं चाचपून एकाने विचारलं, किती तोळ्याची होती? शिवराम हसून म्हणला, किती तोळ्याची कुठली, अरे ती तांब्याची होती. सगळेच हसायला लागले. तसा तात्याही कसनुसा हसून म्हणाला, पायाळू म्हणून शान म्हातारीने मुद्दाम घालायला लावली होती हातात. आता ईज कडाडताना तिची आठवण झाली. कुठं सकाळी इसारली का का कुठं पडली काय कळना. दुसऱ्या एकाने विचारलं, पायाळू माणसाला इजचं भ्या असतंय वय. तात्या काही बोलायला तोंड उघडणार एवढ्यात समोरून वीज नागागत सळसळली. काळ्या पाटीवर पेन्सिलीने रेघ ओढावी तशी वीज समोरून लखलखून गेली आणि वारा पुन्हा जोरात एकदाने वाहू लागला. पाऊस वाजत आला आणि मातीचा एक सुगंध सगळीकडे दरवळून गेला. चिंचेचं झाड अंगात नालासाब आल्यागत करू लागलं. खोपीत शिरलेल्या वाऱ्याने छप्पर उचललं जाऊ लागलं. ढग मोठ्याने गडगडू लागले. कुडासकट खोप उडून जायची भीती वाटू लागली. अंगानं मुटकळं करून बसलेल्या तात्या पोराला म्हणला, म्हातारी एकटीच घरात काय करत असेल काय कोणास ठाऊक. जोरात सुटलेल्या वाऱ्याने चिंच होलपटली जाऊ लागली. झाडावरच्या वाघाट्याचा वेल झेप घेऊन बाहेर आला. वाऱ्याने उचकटून निघालेला हा वेल खोपीतून जर निघावी तसा दिसू लागला. चेंडू फेकल्यागत वाघाटे अंगावर येऊन पडू लागले. चिंचेने तर खाली अंथरूणच पसरलं. पाऊस आडवा तिडवा झोडू लागला. पायाखालून पाणी येऊ लागलं. पावसाबरोबर गाराही पडू लागल्या. अंगणात वाळवण पसरावं तसा गारांचा सडा दिसू लागला. शिवराम आणि गडीमाणसं गारा वेचू लागली. वाऱ्याचा जोर कमी होऊन पाऊस झोडपू लागला. वारं शिरून अंतराळी झालेली खोप हलायची थांबली. कुडातून आडवा घुसणारा पाऊस नीट धार धरून पडू लागला. समोर साचलेल्या पानात थेंब नाचू लागले. हातातल्या गारा विरघळून गेल्या. जो तो थंडीने काकडून गेला. दोन्ही पाय पोटात घेऊन आणि हनवटी गुडघ्यावर टेकून आकडून बसलेला शिवराम चमची काढून बोलू लागला.
कडवाळ्यातली कणसं किती खुडली र मारत्या? कोपऱ्यातल्या हाराकडं बोट दाखवून मारत्या म्हणला, जरा कमी निम्मा हारा भरलाय की. बस एवढीच. तिसऱ्या परी तर कडवाळ्यात शिरलो होतो, तवर या पावसाने घोटाळा केला नवं. लेका पाऊस पडला हे काय वंगाळ झालं वय? दुसरा एकजण लांबून म्हणाला, छे छे, वळीव पाहिजेच होता या टिपणीला. सुपारी बारीक कात्री शिवरामने विचारलं, आता नांगरटीची कामं 16 आणि जमली की नाही? वीज कडायची थांबली, वाराही घोंगवायचा थांबला. शिवराम निरनिराळ्या कामाची चौकशी करू लागला. बोलणं सुरू झालं आणि लांब बसलेल्या यदुनाला जवळ येत म्हणला, तात्या तुम्ही काहीच बोलाना झाला या, जीवाला बरं नाही वय? मगापासून खिन्न मनाने एकटाच विचार करत बसलेला तात्या खाकरून म्हणाला, सकोमाळी. त्याचं काय झालं? त्याचा सासरा गेला की, अकस्मात गेला म्हणे. तो कसा गेला? काय झालं त्याला? सगळेच कान देऊन ऐकू लागले. घोंगडं अंगावर घेऊन नीट सावरून बसत तात्याने ऐकलेली सगळी हकीकत सांगून टाकली. सगळेच अबोल झाले. आपल्या आपल्या मनाशी विचार करत बसले आणि यदुनाला खाकरून म्हणला, परवा आपल्या कुंभाराची म्हातारी अशीच गेली की, चालता बोलताच गेली की हो. तात्या चवडावर बसून म्हणाला, कोण? रामू कुंभाराची म्हातारी वय? तर हो, अजून ऊस फोडून खात होती आणि तिला कसं मरण आलं बघा की, चांगली हिंडती फिरती बाई. जुन्या काळातली आठवण येऊन तात्या म्हणाला, अगा आमचा पहिला मुलगा जन्मला तेव्हा तिचं लगीन झालं बघ. काय तरी आम्हापरास 10-15 वर्षाची धाकटी असेल बघ ती. तिचं पहिलं बाळंतपण म्हातारीनेच केलं आहे आमच्या. पाऊस थांबून ढग विरळ होऊ लागले. हवा स्वच्छ पडली होती. जिकडे तिकडे गारेगार होऊन रानातल्या भेगळलेल्या जमिनीवरून पाणी खेळू लागलं होतं. वाऱ्याने वेडगटलेलं गाव आता डोळ्याने दिसू लागलं. बोलणं मध्येच सोडून तात्या बेताने उठून उभा राहिला. त्याने घोंगड्याची खोळ डोक्यावर घेतली आणि कानाला लागणारी काठी हातात घेऊन तो न बोलताच उठून चालू लागला. तात्या हातात काठी घेऊन बाहेर पडला तसा शिवराम म्हणाला, कुठं निघाला? जातो की घराकडं. काय खोळ लागलं का काय? पांदीला पाणी किती आलं असेल आणि कसं जाणार? पांदीला पाणी असलं तर उपाध्याच्या रानातनं आडवा तसाच जाईल आणि चिखलातनं पाय निघल का? निघतोय आपोआप. असं म्हणून तात्या कोणाचं न ऐकता पुढं जाऊ लागला. वाटेत पडलेली कुऱ्हाड बघून तो तसाच उभा राहिला आणि शिवरामला म्हणला, शिवराम, ते परड्यातलं आपलं लिंबाचं झाड तेवढं तोडायचं आहे बघ. ते कशाला नी हाय ती सावली बी नाहीशी करायची वय? उन्हात जनावरं बिनावरं बांधायला येतात की. तसं नवं, लिंब इजरा धार्जिना असतो, ही मुद्दाम कलागत ठेवायचीच कशाला? ते उद्या तोडायचं बघ, आज सांच्याला जुळणी करून ठेव. असं म्हणून तात्या डगर उतरून चालू लागला. पावसाचं पाणी अजून डगरीवरून खाली पळत होतं. तात्या बेताने डगर उतरू लागला. काठीने आधी अंदाज घेऊन मग पाऊल टाकू लागला. एवढ्यात त्याचा एक पुतण्या धापा टाकत गावाकडनं पळत येताना दिसला. पांदीनं येताना त्याचं पाय गुडघ्यापर्यंत चिखलानं भरलेलं होतं. राड लागून धोतर घाण होऊ नये म्हणून त्याने ते मांडीपर्यंत वर कोचून घेतलं होतं. त्याला जवळ येताना बघून तात्या डगरीवरच उभा राहिला. हातापायातून वारं गेल्यागत झालं. त्याच्या पायाला खालच्या पाण्याची ओढ लागू लागली. पायाखालनं पळणारं पाणी तात्याला हलवू लागलं. धापा टाकत आलेला पुतण्या जवळ आला आणि तात्यानं एक औंढा गिळून कसंबसं विचारलं, का रं, पळत का आलास? पळू नको तर काय करू? तात्या डगरीवरच मटकन खाली बसला आणि म्हणाला, काय झालं रे? होतंय काय? पाऊस सुरू झाल्यापासून काकी दम खाऊ देना झाली आहे. जा बघून ये, कुठे ते बघ, मला सांगाय लवकर ये म्हणून शान नुसता घायटा उडावलाय मगा धरून. पावसातच पिटाळायला लागली होती. आता मग काय करायचं सांगा? असं म्हणून त्याने हाताची मूठ पुढं केली आणि बजावून म्हणाला, बर मी जातो आता गडबडीने काकीला सांगायला, पर ही अंगठी धरा बघू, अगदी आठवणीने घालायला सांगितली आहे. हातावर ठेवलेल्या त्या तांब्याच्या अंगठीकडे तात्या महू घातल्यागत बघतच बसला. धन्यवाद. आपल्याला ही कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.